श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मुख्य दरवाजामध्ये आपण जो दिवा लावतो तर दिवा लावतानाचे काही नियम आहेत. तसेच हा दिवा कोणत्या योग्य वेळी लावावा, वातीची दिशा कोणती असावी, फुलवात वापरावी की कोणती वात वापरावी, तसेच या दिव्यामध्ये तेल घालावे की तूप घालावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच हा दिवा दरवाजाच्या आत ठेवावा की बाहेर हे सुद्धा बऱ्याच जणांना समजत नाही, अशी शंका सुद्धा आपल्या मनात येते, तर ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण दिवा लावत असतो, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्या अगोदर दिवा जो आहे तर तो लावला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक धार्मिक विधी हा अग्नीला साक्षी मानून केला जातो आणि म्हणूनच रोजची देवपूजा करताना सुद्धा आपण दिवा लावत असतो आणि असाच दिवा हा मुख्य दरवाजामध्ये सुद्धा लावला जातो. सर्वप्रथम आपण हे पाहूया की आपण जो दिवा लावतो तर तो कोणकोणत्या ठिकाणी लावतो. तर आपण हा दिवा तीन ठिकाणी लावत असतो. एक म्हणजे आपलं देवघर, दुसरं म्हणजे तुळशी मातेजवळ आणि तिसरं म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्यामध्ये. आता हा दिवा जेव्हा आपण लावतो तर बघा बरेच जण काय करतात, सकाळी उठल्यानंतर आपला उंबरठा वगैरे स्वच्छ करतात, उंबरठ्यावरती पाणी शिंपडतात, तसेच उंबरठ्याची पूजा करतात, उंबरठ्याला हळदीचं लेपन करतात आणि यानंतर मुख्य दरवाजात दिवा जो आहे तर तो लावला जातो. आपल्या मुख्य दरवाजावरती कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं आणि त्याचीसुद्धा पूजा केली जाते. परंतु तुम्हाला जरी सकाळी हा दिवा लावणे शक्य नसेल, म्हणजे तुम्हाला जर सकाळी हा दिवा लावायचा नसेल तर दिवा लावण्याची योग्य वेळ आहे ती म्हणजे संध्याकाळची तिन्ही सांजेची वेळ. तुम्ही सकाळी लावू शकता आणि संध्याकाळी सुद्धा लावू शकता, परंतु दोन्ही वेळेपैकी जर तुम्हाला एका वेळेला हा दिवा लावायचा असेल तर योग्य वेळ आहे ती म्हणजे माता लक्ष्मी घरात येण्याची तिन्ही सांजेची वेळ. सूर्यास्तानंतर लगेचच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. अगोदर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावा आणि यानंतर तुम्ही तुळशी मातेजवळ आणि त्यानंतर मुख्य दरवाजात, किंवा तुम्ही देवघरात दिवा लावल्यानंतर लगेच मुख्य दरवाजात आणि त्यानंतर तुळशी मातेजवळ, तर असा हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. आणि तिन्ही सांजेच्या वेळेलाच का, तर देवी लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येण्याची जी वेळ आहे तर ती म्हणजे तिन्ही सांजेची वेळ मानली जाते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तसेच माता लक्ष्मी जी आहे तर ज्या ठिकाणी प्रकाश आहे तर त्या ठिकाणी ती आगमन करत असते, म्हणून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. मुख्य दरवाजाबाहेर हा जो दिवा आपण लावत असतो तर आपण किती दिवे लावू शकतो, तर आपण एक दिवा लावू शकतो किंवा दोन्ही बाजूला दोन दिवे लावले तरीसुद्धा चालतील. आता हा दिवा लावताना आपल्याला जो माता लक्ष्मीचा मंत्र येतो तर हा जो मंत्र आहे तर तो सुद्धा आपण म्हणू शकतो.
तसेच मुख्य दरवाजा जो आहे तर यातूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकतासुद्धा येत असते आणि जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ही जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते आणि त्या दिव्यामध्ये एक सकारात्मकतेचं वलय जे आहे तर ते तयार होत असतं. आता आपण हा दिवा कोणत्या वेळेला लावायचा हे तर पाहिलं, परंतु हा दिवा लावताना आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. जसं की बघा, दिवा हा डायरेक्ट ठेवायचा नाही तर आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तुम्ही एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये तुम्ही हा दिवा ठेवू शकता, परंतु डायरेक्ट जमिनीवरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा नाही. आता दिव्याची जी वात आहे तर ती कशी असावी, तर दिव्याची जी वात आहे तर आपल्या इच्छेनुसार आपण ती ठेवू शकतो. म्हणजे फुलवातीचा वापर करू शकतो किंवा जोडवातीचा वापर करू शकतो किंवा कलाव्याची जी वात आहे ज्याला आपण रक्षासूत्राचा धागा म्हणतो तर त्याचीसुद्धा आपण वात जी आहे तर ती बनवू शकतो. कलाव्याची वात जी आहे तर ती अतिशय शुभ मानली जाते. त्यामुळे तुम्ही वात जी आहे तर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ती ठेवायची आहे. वातीची जी दिशा असणार आहे तर ती उत्तरेला करायची आहे, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा जो दिवा आहे तर तो लावत असतो आणि उत्तर दिशा जी आहे तर ती दिशा कुबेरांची दिशा आहे आणि कुबेर जे आहेत तर ते धनाची देवता आहेत आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्याला धनधान्य संपत्ती देण्याचं काम करत असते आणि म्हणून आपल्याला वातीची दिशा जी आहे तर ती आवर्जून उत्तरेला करायची आहे. चुकूनही वातीची दिशा जी आहे तर ती दक्षिणेला करायची नाही. यानंतर यामध्ये तेल वापरावे की तूप, तर आपल्याला जे परवडेल तूप तुम्ही वापरू शकता, तुम्हाला जर परवडत असेल तर, किंवा तुम्ही तेलाचा वापर जो आहे तर तो करू शकता. आता शनिवारी जेव्हा आपण दिवा लावणार आहोत तर तेव्हा आपल्याला आवर्जून एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर आपण जे तेल वापरलेलं आहे त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 मोहरीचे दाणे टाकायचे आहेत किंवा तुमच्याकडे जर मोहरीचे तेल असेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा हा तुम्ही प्रत्येक शनिवारी लावू शकता. परंतु लक्षात घ्या, तेल आणि तूप जे आहे तर ते एकत्र दिव्यामध्ये कधीही आपल्याला वापरायचं नाही, तर आपल्याला तेलाचा किंवा फक्त तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही ठराविक दिवशी जसं की पौर्णिमा, शुक्रवारी, तर अशा ठराविक दिवशी किंवा सणावाराला तुपाचा दिवा लावू शकता. परंतु तुपाचा दिवा लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा स्वच्छ करायचा आणि त्यानंतरच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल आणि तूप एकत्र येणार नाही याची आपल्याला काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. यानंतर आर्थिक समस्या जर आपल्याला असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, 2 लवंगा घ्यायच्या, फूल असलेल्या लवंगा असाव्यात, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि यानंतर महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते 16 वेळेला म्हणायचं आहे आणि या दिव्यामध्ये ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी ह्या लवंगा तुम्ही निर्माल्यामध्ये विसर्जित करू शकता. यामुळे आपल्याला पैशासंबंधीच्या जर काही समस्या असतील तर त्या कमी व्हायला मदत होत असते. तसेच तुम्ही जर तुमच्या मुख्य दरवाजात एकच दिवा लावणार असाल तर आपल्याला प्रश्न पडतो की उजव्या बाजूला की डाव्या बाजूला लावावा. तर बघा, बाहेरून आपण जेव्हा घरात जात असतो तेव्हा आपली जी उजवी बाजू आहे तर त्या बाजूला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तुम्ही जर 2 दिवे लावणार असाल तर एक उजव्या एक डाव्या बाजूला लावा, परंतु एकच लावणार असाल तर अशा पद्धतीने आपल्या उजव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. दिवा आपण कोणत्याही धातूचा घेऊ शकतो, मातीचा घेऊ शकतो, तांब्याचा, पितळेचा किंवा तुम्ही कणकेचा दिवा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा दिवा लावू शकता. अगदी तुम्ही पणती जरी लावली तरीसुद्धा चालेल. यानंतर कणकेचा जो दिवा आहे तर याचे जास्त प्रभाव असतात, त्यामुळे तुम्हाला अधेमध्ये जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आवर्जून तुम्ही कणकेचा दिवा तयार करा. त्यामध्ये कलाव्याची वात घाला, कारण कणकेच्या दिव्याला आणि कलाव्याच्या वातीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या धावपळीमुळे रोज आपल्याला शक्य होत नाही, परंतु ठराविक दिवशी तुम्ही असा कणकेचा एक दिवा आणि त्यामध्ये कलाव्याची वात तर असा दिवा मुख्य दरवाजामध्ये नक्कीच लावू शकता. दिवा हा एक तासभर तेवेल तर अशा पद्धतीने आपल्याला तो लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर तो दरवाजाच्या आतमध्ये लावायचा की बाहेर, तर शक्यतो हा दिवा आपल्याला दरवाजाबाहेरच ठेवायचा आहे, परंतु काही कारणाने दरवाजाबाहेर ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही उंबऱ्याच्या आत हा दिवा लावू शकता. आता आपण कोणत्या चुका करू नयेत किंवा कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, तर अगोदर सांगितल्याप्रमाणे दिवा लावताना नेहमी दिव्याला आसन द्यायचं, तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा एखादी प्लेट ठेवा. यानंतर एकदा तुम्ही जी वात पेटवलेली आहे तर ही जी वात आहे तर ती दुसऱ्या दिवशी वापरू नये. दुसऱ्या दिवशी आपल्याला नवीन वात वापरायची आहे आणि जुनी वात जी आहे म्हणजे आदल्या दिवसाची ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे. यानंतर आपल्याला एका दिव्याने दुसरा दिवा कधीही आपल्याला प्रज्वलित करायचा नाही. म्हणजे मुख्य दरवाजात तुम्ही जो दिवा लावणार आहात तर देवघरातील दिव्यावरती हा दिवा प्रज्वलित करू नका. प्रत्येक दिवा आपल्याला प्रत्येक वेगळ्या काडीने प्रज्वलित करायचा आहे. तसेच दिवा जेव्हा प्रज्वलित केलेला असेल यानंतर या दिव्याला आपल्याला स्पर्श करायचा नाही, कारण दिवा जेव्हा प्रज्वलित असतो तेव्हा सकारात्मकतेचं वलय जे निर्माण झालेलं असतं तर स्पर्श केल्याने ते भंग पावते, त्यामुळे या गोष्टीसुद्धा पाळायच्या आहेत.